सप्तरंगी साहित्य मंडळाच्या 100व्या काव्यपौर्णिमेनिमित्त राज्यस्तरीय कवी संमेलन संपन्न. नमस्कार, जय भीम. जनहित न्यूज live मी भैयासाहेब गोडबोले आपलं सहर्ष स्वागत करतो. सतत 8 वर्षे 6 महिने स्मशानभूमी, रेल्वे स्टेशन, बसस्थानक, रेल्वेमध्ये तसेच गावखेड्यामध्ये प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला काव्यपौर्णिमा घेऊन साहित्यिक कवी निर्माण करण्याचा संकल्प केलेल्या सप्तरंगी साहित्य मंडळाची ऐतिहासिक 100वी काव्यपौर्णिमा शहरामध्ये संपन्न झाली. या पौर्णिमेनिमित्त नांदेड शहरामध्ये भव्य राज्यस्तरीय कवी संमेलन संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कवी रविचंद्र हडसनकर, उद्घाटक बबन सावंत, स्वागताध्यक्ष प्राध्यापक प्रल्हाद हिंगोले, निमंत्रक सामाजिक कार्यकर्ते अजय येडके, तर प्रमुख पाहुणे म्हणून पिछडा वर्ग शोषित संघटनेचे SG Machanwar, कला लसाकमचे प्रदेशाध्यक्ष बालाजी थोटवे, संकल्पक प्रज्ञाधर ढवळे आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सप्तरंगी साहित्य मंडळाचे राज्याध्यक्ष नागोराव डोंगरे, सूत्रसंचालन धुतराज यांनी तर आभार शंकर गच्चे यांनी मानले. पाहूया याबद्दलचा सविस्तर वृत्तांत.
ह्या तरुण मंडळीचा उत्साह पाहून माझं तारुण्य जागं झालं आणि खूपच आनंद झाला. हल्ली वाङ्मयाच्या क्षेत्रात अस्मितादर्श बंद पडल्याच्या नंतर जी मरगळ आली होती ती मरगळ ही तरुण पोरं आता दूर करत आहे. जणू काही एखाद्या विस्तवावर राखुंडी जमा होते त्याला फुंकर घालण्याचं काम हे मंडळ करत आहे. त्यांच्या हातून असंच कार्य घडत राहावं, माझे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहतील. कवींनाही इथे मिळालेली आहे आणि इथून हा काव्यप्रवाह जास्तीत जास्त कसा प्रवाहित होईल याविषयी त्यांनी सतत प्रयत्नशील असावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
प्राध्यापक प्रल्हाद वामनराव हिंगोले. सप्तरंगी साहित्य मंडळाची ही 100वी काव्यपौर्णिमा आहे आणि तथागताच्या काळापासून ते आज तागायत किंवा यापुढे पण सुद्धा पौर्णिमेला अतिशय महत्त्व आहे. आणि या साहित्य मंडळाने नुसत्या कविताच केल्या नाहीत, तर या साहित्य मंडळाने समाज परिवर्तन, नव कवितेला चालना देणे, नव कवीला चालना देणे, आंबेडकरवाद समाजामध्ये रुजवणे, शोषित पीडित दलित स्त्रियावर होणारे अत्याचार, या ज्या काही समस्या आहेत या सगळ्या समस्येवर आपल्या कवितेच्या माध्यमातून हे सप्तरंगी साहित्य मंडळ समाज प्रबोधनाचं काम करत आहे आणि या सप्तरंगी साहित्य मंडळाच्या स्वागत अध्यक्ष म्हणून मला अतिशय आनंद होत आहे. हा आनंद याच्यासाठी आहे की प्रस्थापित साहित्यिकांना आणि प्रस्थापित कवी लोकांना पुरून उरणारं हे सप्तरंगी साहित्य मंडळाची 100वी काव्यपौर्णिमा आहे. या काव्यपौर्णिमेचे संकल्पक माननीय समीक्षक प्रज्ञाधर ढवळे सर यांच्या कल्पनेतून आणि त्यांना साथ देणारे माननीय अनुरत्नाजी वाघमारे यांनी अक्षरोदय साहित्य मंडळ निर्माण केलं. त्या अक्षरोदय साहित्य मंडळाचं रूपांतर सप्तरंगीमध्ये झालं आणि या सप्तरंगीच्या मध्ये मग माननीय नागोरावजी डोंगरे असतील, माननीय चितपटकार अनुरत्न वाघमारे साहेब असतील, प्रज्ञाधर ढवळे आहेत, रणजित गोनारकर सर आहेत, सूत्रसंचलन अतिशय नियोजनबद्ध करणारे धुतराज सर आहेत, गच्चे सर आहेत. ही सर्व शिक्षक मंडळी आणि समाज प्रबोधन करणारी मंडळी या सप्तरंगी साहित्य मंडळाला पुढे पुढे घेऊन जाणारी आहे. आणि हे सप्तरंगी साहित्य मंडळ आव्हान देणार आहे, इतरांना आव्हान देणार आहे आणि नऊ कवितेंना, नऊ कवींना चालना देणारं हे मंडळ आहे. ह्या मंडळाची ही 100वीच काव्यपौर्णिमा होणार नाही, तर याच्यानंतर अनेक काव्यपौर्णिमा होतील अशी मी अपेक्षा करतो आणि या मंडळाला इथून लाख लाख शुभेच्छा देतो. नवकवितांना येणारे जे काही समस्या, येणाऱ्या ज्या काही समस्या आहेत, मग त्या पूरग्रस्ताच्या असतील, अन्यायाच्या असतील, शोषित दलितांच्या ज्या काही पीडित महिला असतील, सुशिक्षित बेकारांच्या समस्या असतील, या समस्येवर उपाय काय आहेत ते उपायांच्या विषयीच्या कविता यांनी निर्माण कराव्या असं मी त्यांना आवाहन करतो.
नमस्कार आणि जय भीम. मी अनुरत्न वाघमारे, सप्तरंगी साहित्य मंडळाचा संस्थापक अध्यक्ष आहे. ही जी साहित्य संस्था आम्ही निर्माण केली त्याच्या आमच्या डोळ्यासमोर काही ध्येय आणि उद्दिष्ट समोर ठेवलं होतं की समाजाचं मनोरंजन झालं पाहिजे, मनोरंजनामधून प्रबोधन झालं पाहिजे आणि प्रबोधनामधून परिवर्तन झालं पाहिजे. ह्या दृष्टीनं आम्ही हे साहित्य मंडळाची निर्मिती केलेली आहे. आणि ह्या साहित्य मंडळाच्या निर्मितीतून आम्ही प्रज्ञाधर ढवळे यांच्या संकल्पनेमधून काव्यपौर्णिमा हा एक प्रयोग म्हणून आम्ही सुरुवात केली आणि त्याचीच ही 100वी काव्यपौर्णिमा आहे. गेल्या सतत 8 वर्ष 6 महिन्यापासून ही काव्यपौर्णिमा सतत सतत चालू आहे. आणि याच्यामधून आम्ही प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये, नांदेड जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल, हिंगोली जिल्हा असेल, यवतमाळ जिल्हा असेल, आम्ही हे सर्व जिल्हे आम्ही फिरलो आणि त्या ठिकाणी जाऊन खेड्या असो का शहर असो, त्या ठिकाणी जाऊन आम्ही कविता सादर करण्यासाठी तिथल्या लोकांना प्रोत्साहित करत होतो. ज्या लोकांना मंच म्हणजे काय माहीत आहे, कवी संमेलन कसं, कविता कशा सादर कराव्यात हे माहीत नव्हतं, लिहित होते आणि त्या लिहिलेल्या वह्या पेटीमध्ये टाकून कुलूप बंद राहत होत्या, त्या वह्या आम्ही बाहेर काढायला आलो आणि आम्ही नवीन साहित्यिक, नवीन कवी घडवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि ह्या 100 काव्य पौर्णिमा ज्या होत आहेत, त्या 100व्या काव्यपौर्णिमेपर्यंत आतापर्यंत नवीन जे लोक आहेत, नवीन जे कवी आहेत, लिहिणारे जे कवी आहेत, हजारो कवी आमच्यासमोर जोडलेले आहेत आणि आमच्यासोबत काम करत आहेत. आणि आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी अनेक मान्यवर आहेत, त्याच्यामध्ये प्रल्हाद इंगोले हे सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी अनेक कट केलं का? पौर्णिमा जी आहे ही 100व्या काव्यपौर्णिमेवर थांबणार नाही, तर ही जोपर्यंत आमचं मंडळ आहे तोपर्यंत सतत सतत पुढे घेऊन जाण्यासाठी मी आव्हान केलेलं आहे. आणि आमच्या मंडळाने सुद्धा एक संमेलन पुढे नेण्याची त्यांची सर्वांची तयारी आहे. आणि ह्या काव्यपौर्णिमेच्या माध्यमातून नवीन नवीन कवी उदयास आले पाहिजे, त्यांनी त्यांची लेखणी चालवली पाहिजे, समाजाचं प्रबोधन केलं पाहिजे, समाजाचं परिवर्तन घडलं पाहिजे आणि सर्व ह्यामधून सर्वांना बुद्धाच्या पायथ्याशी न्यायचं आमचं काम आहे. आणि बुद्धाचे विचार, विज्ञानाचे विचार सर्वांपर्यंत रुजवावेत ही आमची संकल्पना आहे आणि त्या दृष्टीने आमचं काम चालू आहे.
आता नवीन युवक, नवीन कवी याच्यामध्ये तुम्हाला जोडायचे आहेत का याच्यावर तुम्हाला समाज मंडळ?
ह्या ठिकाणी संपणारं नाही, आम्हाला पूर्ण महाराष्ट्रभर फिरायचं आहे, महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा जायचं आहे. आणि नवीन कवी जे लिहितात पण ते उजेडात आले नाहीत, अशांना आम्हाला उजेडात आणायचं आहे आणि अशा लोकांना मंच द्यायचा आहे. आणि अशाच लोकांना आम्ही आमच्या संमेलनामध्ये अध्यक्ष करून त्यांचा सन्मान केलेला आहे आणि ते चांगल्या प्रकारे आता लिहायला लागलेले आहेत. आणि असेच लोक आम्हाला निर्माण करायचे आहेत की इथं थांबायचं नाही.